साप पकडणं हे एका एक्सपर्टचं काम असतं, कारण बघा आपण गावापासूनही, दवाखान्यापासून, जंगलापासून खूप दूर आलेला असतो. तर बघा माझा कॅमेरा पण घाबरतोय. कुठं आहे दादा? तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी बघा जवळजवळ 30-32 किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे. तर बघूया, समोर माणसं दिसता, सापावर लक्ष ठेवून आहेत आहे ना. तर चला बघू कोणता साप आहे. तर बघा आपण रोजच्या प्रमाणे आपण ज्या ठिकाणी ज्या स्पॉटवर आलेलो आहे, तुम्हाला पण कळलं पाहिजे आपण कोणत्या एरियात साप पकडण्यासाठी आलेलो आहे. तर बघा दादांकडे आलो, त्यांचा परिचय देऊ. दादा, नाव काय आपलं?
सोनू पठाण.
सोनू दादा पठाण, गाव?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. बघा अजून गावापासून पण काही अंतरावर मळ्याची वस्ती आहे, त्यांचा बाग आहे, खूप मोठे असे शेतकरी आहेत. तर बघूया त्यांच्याकडे साप खूप वेळापासून बागावर आहे. तर बघा तुम्ही कुठं आहे तो? तर बघूया आपण जवळ जाऊन तुम्हाला साप दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इंडियन कोब्रा, भारतीय नाग. बघा खूप मोठी अशी साईज आहे. बघा पाला पाचोळ्यामध्ये बसलेला आहे. हे बघा. तर बघा आपण खूप अशी काळजी घेऊन हा साप रेस्क्यू करू, कारण बघा खूप मळ्याची वस्ती आहे, माणसं मजूर खूप असे काम करत असतात. तर मित्रांनो बघा आपण जो साप पाहिला तो इंडियन कोब्रा, भारतीय नाग आहे. तर बघा आपण मळ्याच्या ठिकाणी जात असताना आपलं स्वतःचं साहित्य घेऊन येत असतो, कारण बघा मळ्याची वस्ती असते, तिथं साहित्य अवेलेबल नसतं, बरणी पण आणायला गेलं तर खूप वेळ लागू शकतो. तर बघूया आपण, सुरक्षितता खूप महत्त्वाची असते. तर बघा साप पकडणं हे एका एक्सपर्टचं काम असतं, कारण बघा आपण गावापासूनही, दवाखान्यापासून, जंगलापासून खूप दूर आलेला असतो. बघा अशा वेळी साप जर बाईट झाला तर बघा दवाखान्यात जाईपर्यंत मृत्यू पण होऊ शकतो.
असे बरेच सर्पमित्र आहेत, त्यांचा साप पकडताना, रेस्क्यू करताना मृत्यू झालेला आहे. म्हणून बघा, खूप अशी काळजी घ्यावी लागते. साप एक हा विषारी जीव असतो. तो बघा आपल्या संरक्षणासाठी किंवा त्याला धोका वाटल्यास नक्की चावत असतो, म्हणून खूप अशी काळजी घ्यावी. तर बघा, आपण जो साप बघताय तो इंडियन कोब्रा, भारतीय नाग. बघा, याला काही ठिकाणी याचं सायंटिफिक नेम नाजा नाजा असं पण आहे. बघा, असे साप जर चावले तर आपण आपला अमूल्य वेळ बाबा, भगत, तंत्र मंत्र अशा विद्येच्या कोणत्याही भानगडीत न पडता आपल्या जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जा. तिथं अँटीव्हेनम नावाची लस भेटते. ती लस सापावर प्रतिविष असं योग्य असं काम करते. तर बघा, सापाला धोका वाटल्यास तो फुंकरण्याचा आवाज करतो आणि फन फुगवतो. तर बघा, आपण या सापाबद्दल साईडला स्क्रीनवर या सापाचे फोटो टाकत आहे, सापाबद्दल जी माहिती असते ती. आणि बघा, आपण या सापाच्या फणीवर, नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे, तो पण एक फोटो टाकत आहे. बघा, तर बघा, माझा कॅमेरा पण घाबरतोय. तर मित्रांनो बघा, या सापाला आपण योग्य अशी काळजी घेऊन रेस्क्यू केलेला आहे. तर बघा, या सापाला कोणताही त्रास आणि इजा न पोहोचून देता बघा योग्य प्रकारे सुरक्षितता बाळगून आपल्या अनुभवानुसार बरणीमध्ये रेस टाकणार आहे. आणि बघा, काही वेळातच आपण अवाढव्य अशा निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी, बिनविषारी, निमविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा आपला जीव पण जाऊ शकतो. त्यासाठी साप पकडण्यासाठी पूर्णपणे सापांची माहिती, अनुभव, मार्गदर्शन असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, याला आपण काही वेळात निसर्गाच्या दिशेने रिलीज करू. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला एक लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया जंगलात जाताना. धन्यवाद. तर बघा, काही वेळापूर्वी आपण पकडलेला इंडियन कोब्रा, भारतीय नाग बघा सोडण्यासाठी खूप मोठं असं जंगल आहे. जंगलामध्ये त्वरित रिलीज करणार आहे. तो बघा, त्याच्या परीने सुरक्षितपणे जंगलात गेलेला आहे. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.